फण दिला हे सुद्धा मला खरं म्हणजे माहित नव्हतं आणि त्याच कारण गाव लाडका आहे त्यात काय शंका नाही पण ते सांगितलं वसंतदादा नेहमी यायचे वसंतदा यायचेही आणि वसंतदाच ह्या गावात वास्तव्य सुद्धा झालेलं येऊन राहिले सुद्धा आहे म्हणजे त्यामुळे ह्या गावाची आमच्या कुटुंबाची ना खूप आहे त्यामुळे आपण मी सांगितलं पहिल्या यादीत तुम्ही निश्चित धरा पण काम कुठं धरायचं कसं धरायचं हे सगळं महेंद्र आपण विश्वजित कदमांनी सोपवलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही ठरवलंय की आता एकत्र काम करायचं ते एकत्र असं काम केल्यावर चांगले चांगले काम होतात आणि त्यातनं ह्या विठ्ठल मंदिराच्या जीर्णोद्वाराच जे काम आहे ते माझ्या फंडातन झालं हे तुम्ही आमचा सत्कार केलं आमचं आवेदन करताय पण उलट मी तुमचे आभार मानतो की एवढ्या गावातलं पुरातन असलेलं मंदिर त्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम पुनर्जीवनाचं काम तुम्ही माझ्या खासदार फंडातन स्वीकारलं याबद्दल सगळ्या गावकऱ्यांचा मी आभार मानतो आणि कायम स्वरूपी पाच पन्नास वर्ष त्या ठिकाणची इमारत आपण राहणार आहे आणि कायम या कुणी दिली विशाल पाटलांनी दिली ही तुम्ही आज मला मान दिलेला आहे त्या मान तुम्ही दिला याबद्दल तुमचे आभार मानतो तुम। खूप काही काम कारण या पुरुष तालुक्याचं आणि आमच्या कारखान्याचं संबंध राहिलेला आहे पूर्वीपासून आपला संबंध राहिलेला आहे आणि आता बाळासाहेब यांचे नेतृत्व खालती या गावातनं मला चांगलं मात्र देखील मिळालं बाळासाहेब तुम्ही मला सोडून मात माझ्यासाठी स्वतः जास्त तरी तुम्ही जास्त का जबाबदारी सुद्धा बाळासाहेब नव्हती पण ह्या गावातन बाळासाहेबांचे आणि माझ्या आपल्या प्रयत्नातनं आणि मेहनतीतनं एक चांगलं मधाधिक सुद्धा मला मिळालं त्यामुळे ह्या गावात आपण प्रायोरिटी गाव ठरवून पहिला निधी द्यायचा निर्णय घेतला आणि तो ठरवला थोडंफार विधानसभे दृष्टीनं सुद्धा इतर निवडणुकी दृष्टीनं सुद्धा निश्चित आपण जागरूक राहणं गरजेचं आहे आणि आता बिहारच्या निवडणूक निकाल तुम्ही बघितला आणि दुर्दैव आहे की लोकांची फसवणूक करून निवडणुकीच्या अध्यादेशी फक्त तात्पुरतं गाज दाखवून कायमचा आपल्यावर इतर त्रास लादण्याचा प्रयत्न ह्या मंडळींनी केलेला आहे आणि त्यामुळे आपलं कोण आणि आपल्या गरजेला कोण येते आपल्या अडीअडचणीने कोण समजून घेते हे सुद्धा बघणं गरजेचं आहे आणि मग आम्ही तुमच्या कायम सातत्याने वैयक्तिक कार्यक्रम असो तुमचे सार्वजनिक कार्यक्रम असो सर्व कार्यक्रमाला येऊन हजेरी लावून तुमची सगळ्यांची सेवा करायचा प्रामाणिक प्रयत्न असतोच पण त्याबरोबर सुद्धा नेमकं गावाला काय पाहिजे वैयक्तिक कामं सुद्धा विचार mm -hmm. करा बाळासाहेबांच्या वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून वैयक्तिक कामं सुद्धा ह्या भागातल्या लोकांना नोकरी लागणं या भागातल्या लोकांसाठी काय ते उद्योग उभं करून देणं हे सुद्धा प्रयत्न आमच्या माध्यमातन हे सातत्याने तुमच्या राहणारच आहे आणि म्हणून आम्ही दोघं एक आलेलो आहे तुम्हाला आवडलेलं आहे म्हणून आहे आता निवडणुका आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका चालू झाली ह्यात सुद्धा सगळ्या गावांनी हे आमच्या विचाराच्या पक्षाच्या काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहणं अत्यंत महत्वाचं आहे तुम्हाला कुठेही काय आले मी तुमचा हक्काचा आहे कधी माझा हात धरून कान धरून ओढून आणायचा अधिकार तुमच्या सर्व ज्येष्ठांना या ठिकाणी आहे कारण ते वसंतदाबरोबर आमचे वडील प्रकाश बाबांबरोबर तुम्ही काम केलेले लोक आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही अजून बाळासाहेब बोलणार तर आम्हाला पुढच्या कार्यक्रम जायचं आहे म्हणून तुमची जास्त वेळ मी घेत नाही पण पुन्हा एकदा तुम्ही आमचा मान सन्मान केलात याबद्दल आभार मानतो लवकरच लवकर कॉन्ट्रॅक्टर कोण बघा गावातला आहे कुठलाय तर लवकर लवकर इमान पूर्ण करून त्या कार्यक्रमाला जरा चांगला आम्हाला जीवन जिवन महाप्रसाद ठेवून गाव जीवन घालून कार्यक्रम घ्या अभिनंदी आपल्या